नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये आपली 4 नंबरच्या बाहीची डिझाईन पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आपण काही डायमंड आणि काही शुगर बीड्स मनी आहे, काच मनी पण म्हणतायत याला, तर लाल कलरचे मनी आहेत ते वापरणार आहोत. तर आपल्याला पहिले आपल्या बाहीची डिझाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. हे बघा, आपण बाहीचा आकार आपला ड्रॉ करून घेणार आहोत आणि आपल्याला याला पहिले आपल्या गोल्डन धाग्याने बॅकग्राऊंड करून घ्यायचा आहे. मग त्याच्यानंतर आपण याला हे बघा, एक आपली ही छोटी बाही आहे त्यामुळे आपण इथे याला अंदाजेच आकार करत आहोत, पण आपल्याला ना प्रत्येक बाहीला 1-1 इंच घ्यावं लागतं. मग याला अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे बघा, आणि याला आहे ना, याला इकडनं अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही इथे, म्हणजे हा आकार आहे ना एकदम व्यवस्थित येतो. तर आपल्याला याच्यामध्ये आहे ना आता मण्यांचा वापर करायचा आहे. तर आपण आता पहिले आणि हे बघा, आपण आहे ना सुया कोणकोणत्या वापरतो, तर हे बघू शकता तुम्ही, तुलिपची सुई आहे 14 नंबर, त्याच्यानंतर ही सिंगल ताराची सुई आहे, तर ही मण्यांसाठी वापरली जाते. आणि मी आहे ना तुलिपच्या सुईनीच वर्क करते बघा. तर हे बघा, ही आहे, ही पण तुलिपचीच आहे, 14 नंबरचीच आहे. तर आपण आता पहिले गोल्डन थ्रेड धागा घेणार आहे आणि याला आहे ना आपण अशा 3-4 गाठी मारून घ्यायच्या. तर याला बघा अशाच गाठी माराव्या लागत असतात. हे बघा, याला आहे ना अशा गाठी मारून घेतलेल्या आहे आपण. आणि हे बघा, याला आपल्याला बॅकग्राऊंड घ्यायचा आहे गोल्डन धाग्यानी. तर हे बघा, आपण पूर्ण बॅकग्राऊंड जो आहे ना गोल्डन धाग्यानेच घेणार आहे.
आणि त्याच्यानंतर मग आपण आतली डिझाईन कशी काय घेणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, कारण व्हिडिओ जो आहे ना भरपूर जण काय करतात, थोडासा बघतात, स्किप करतात, त्यामुळे मग महत्त्वाची डिझाईन जी आहे ती सुटून जाते. आणि आपण आता लाईव्हमध्ये पण बघा, उद्याच्या लाईव्हमध्ये तुम्हाला अम्ब्रेला स्लीव्ज आणि फुग्याची बाही शिकवण्यात येणार आहे, उभा फुगा, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आणि आरीवर्कचं जे काम आहे ना कंटिन्यू केलं ना तर मग हाताला सफाई येते. हे बघा, आपण ही बाही पूर्ण करून घेणार आहे. तर बघा आपली आता पूर्ण स्लीव्ज होत आलेली आहे आणि सुई आहे ना बघा अशी खाली टाकली की ही सुई आहे ना थोडीशी अशी क्रॉस करायची. म्हणजे हे बघा, सुई आत टाकली, धागा वर केला की थोडी क्रॉस, सुई आत टाकली, धागा वर केला की थोडी क्रॉस, आणि थोडी फिरवायची ही धागा वर काढताना. तर आता आपल्याला एंडची नॉट मारायची आहे. तर एंडची नॉट मारताना बघा, तुमच्या लक्षात जर आलं नाही तर तुम्ही व्हिडिओ आपला सुरुवातीला पण टाकलेला आहे एंडच्या धाग्याचा. हे बघा, इथे खाली सुई टाकली की धागा वर काढायचा, धागा वर काढला की या धाग्यातनंच तुमचा हा धागा असा ओढून घ्यायचा. हे बघा, आपली शेवटची गाठ बसलेली आहे, फिट्ट बसली. आता खाली धागा कटरनी कट करून घ्यायचा. आपली ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, हे बघा, लाल कलरचा धागा वापरायचा, धागा आपला साधाच वापरायचा, टेलर धागा जो असतो ना मुनचा तो. हे बघा, धाग्याला गाठ मारून घ्यायची आणि हे मणी आहेत ना, आता आपण हे मणी खाली टाकून घेणार आहे इथे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, इथून आपण लाल कलरच्या मण्यांची एक लाईन आणि आपल्याला दुसरा कलर जो आहे एक पिवळट वगैरे येतो, तर त्या मण्यांची एक लाईन आपण अशा पद्धतीने आपण डिझाईन तयार करणार आहे. तर आपल्याला लाल कलरच्या मण्यांना लाल कलरचाच धागा वापरायचा. डिझाईन आहे ना खूप अशी छान भरगच्च दिसते आणि या डिझाईनचे बघा कॉस्ट रेट आहे. ही डिझाईन खूप चालणारी पण आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. हेवी वर्कमध्ये ही डिझाईन दिसते बघा. तर त्याच्यासाठी तुम्ही आहे ना आपले लाईव्ह पण व्हिडिओ जॉईन करत चला, कारण लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण आरीवर्क तर नाही पण टेलरिंगचं वगैरे सर्व शिकवतो बघा, कटिंग वगैरे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण ज्वेलरी पण दाखवली लाईव्हमध्ये. जर तुम्हाला कोणाला ज्वेलरीचं करायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण लाईव्हमध्ये ज्वेलरी पण शिकवत जाऊ. नाही काही तर आपलं अर्धा पाऊण तास लाईव्ह चालतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूरशी ज्वेलरी लगेचच्या लगेच शिकायला मिळेल बघा. आणि त्याचा तुम्हाला असा फायदा होईल की तुम्हाला लगेच तुमचे प्रश्न विचारता येतील. तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त जण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण ज्वेलरीचे लाईव्ह क्लास पण घेऊ शकतो. कारण आपण डायरेक्ट तुम्हाला मी लगेच तुम्हाला म्हणजे शिकवून समोरासमोर शिकवेल ना, त्यामुळे तुमचे पण डाऊट लगेच क्लिअर होतील. तर बघा आपण एक लाईन लाल आणि एक लाईन आपलं येलो कलर आहे, थोडासा डार्कमध्येच आहे. तर तुम्ही बघू शकता बाजूला आहे, तर तो कलर घेणार आहे आपण. अशा दोन कलरच्या लाईन आपल्या म्हणजे आपण घेणार आहे. आपण एक शुगर बीट्सची मण्यांचाही वापर करू शकतो, पण इथे आपण थोडंसं न्यू डिझाईन टाकले, नाही तर तुम्ही डायरेक्ट एकसारख्या कलरचा मणी पण वापरू शकता, त्यांनी तुम्ही चौकडे तयार करू शकता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही बघा.
हे बघा, एक लाईन लाल आणि एक लाईन आपण छान ग्रीनही घेऊ शकतो, तो कलर अजून उठून दिसतो. पण बघा आपण हा थोडासा विटकरी कलरचा शेड आहे आणि हे मणी शुगर बीट्स मण्यांसारखे आहेत, तर त्यामुळे आपण या मण्यांचा वापर केलेला आहे. कारण एक आपले जे दुसरे आहेत ना ते काच मण्यांसारखे आहेत लाल कलरचे, तर दोन्ही मणी आपण वेगवेगळे वापरलेले आहे. इथे तुम्ही एकसारखेही मणी वापरू शकता. इथे आहे ना व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. काही नाही, मण्यांच्याच लाईन आहेत, एक या कलरच्या मण्यांची आहे, दुसरी त्या कलरच्या मण्यांची आहे. पण एक लाईन झाली की एंडची नॉट मात्र मारून घ्यायची, कारण मग काय होतं, एक डिझाईन जर उकलली तर पूर्ण डिझाईन आपली निघत नाही. त्यामुळे कसं आहे, प्रत्येक डिझाईन झाली की लगेच तिथे एंडची नॉट मारत चालायची. आता बघा डिझाईन आहे ना अर्ध्याच्या वर झालेली आहे, तर आता तुमच्या डिझाईन लक्षात आली असेल आणि आता मण्यांचा कलरही थोडा व्यवस्थित दिसत आहे, कारण काय छोट्या डिझाईनमध्ये कलर वगैरे लक्षात येत नाही, तर त्यामुळे डिझाईन आहे ना व्यवस्थित म्हणजे आता तुम्हाला समजली असेल. तर आता आपल्याला जे इकडनं पण आपण आता आपली समजा आपण उजव्या हाताकडनं डाव्या हाताकडे आपली तिरपी डिझाईन झालेली आहे, तर दुसरी डिझाईन आपली डाव्या हाताकडनं उजव्या हाताकडे खाली आपल्याला तयार करायची आहे.
तुम्ही बघू शकता आपली तिकडच्या लाईन मण्यांच्या लाईन कंप्लीट झालेली आहे. आणि आता इथे आपण जे विटकरी कलरचे मणी आहे तिथून आपण डिझाईनची सुरुवात केलेली आहे. आता ही डिझाईन पूर्ण झाली की मग त्याच्यामध्ये आपल्याला फॅब्रिक ग्लूचा वापर करून डायमंड चिटकवायचे आहे. तर त्यामुळे तुम्ही डिझाईन आहे ना पूर्ण बघा आणि आपले लाईव्ह पण व्हिडिओ तुम्ही जॉईन करत चला. आपला लाईव्ह आपण 3, 3:30 तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येतच असेल तर त्या हिशोबाने तुम्ही लाईव्ह व्हिडिओ जॉईन करत चला. आणि आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये बघा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व कटिंग घेत असतो ब्लाऊजच्या, सिगारेट पॅन्ट आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज, स्लीव्ज. तर तुम्हाला जर काही नवीन शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. आणि तर बघा मी तुम्हाला आता डिझाईन आहे ना जरा जवळून दाखवत आहे, तर तुमच्या आता डिझाईन लक्षात येईल आणि डिझाईन खूप सुंदर दिसते बघा तयार झाल्यानंतर. आणि बघा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एका वेळेस तुम्ही 2 किंवा 3च मणी टाकायचे आणि धागा खालून वर काढायचा, कारण काय होतं डिझाईन मग फिट्ट बसते बघा. तर आपण तसंच करत आहे, इथे 2-2 3-3 मणी टाकूनच आपण धागा खालून वर काढत आहे, कारण एका वेळेस जर आपण खूप 3-4 मणी टाकले तर आपली डिझाईन आहे ना कपड्याला फिट्ट पकडत नाही आणि मग ती वर तरंगते बघा, मग फिनिशिंग दिसत नाही डिझाईनमध्ये.
डिझाईन आहे ना आता आपली अर्ध्याच्या वर झालेली आहे आणि प्रत्येक जे आपले चौकोन दिसतात त्याच्यामध्ये आपल्याला डायमंड जे आपण टिकली किंवा मनी जे काढलेला आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये फॅब्रिक ग्लूचा वापर करून चिटकवायचा आहे. तर त्यामुळे ही डिझाईन आहे ना छान अशी भरगच्च दिसते. आणि या डिझाईनचे बघा बाहेर जर आपल्याला मोठे स्लीव्जवर जर डिझाईन घ्यायची आहे तर याचे रेट भरपूर आहे आणि ट्रेंडी डिझाईन आहे चालणारी. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कशी नाही हे पण मला कमेंटमध्ये कळवा. हे बघा आपण फॅब्रिक ग्लू आहे ना सुईच्या मागच्या साईडनी लावायचं आणि बरोबर जे आपले डायमंडचे जे मणी आहेत ना किंवा आपली जी डायमंडची टिकली आहे ती प्रत्येक चौकोनच्या मधात आपल्याला चिटकवायची आहे. तर फॅब्रिक ग्लू व्यवस्थित लावल्यानंतर ती त्या फॅब्रिक ग्लूवर टिकली चिटकून द्यायची. तर खूप सुंदर दिसते बघा ही डिझाईन. डिझाईन जर आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तुम्हाला जर नवीन काही शिकायचं असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि हां, लाईव्ह सेक्शन आपलं जॉईन करत चला आणि आपण लाईव्ह सेक्शनमध्ये कटिंग नवनवीन कटिंग शिकत आहोत. पण आपण आरीवर्कमध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन स्लीव्ज घेणार आहोत आणि हां, ज्वेलरीचं पण आपण चालू करणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, नवीन डिझाईन राहील. धन्यवाद.